सामाजिक भान जपत दृष्टीहीन विद्यार्थ्यांना भाजप स्लम सेलचे अध्यक्ष कृष्णा भुजबळ यांच्या आई प्रतिष्ठान या सेवाभावी संस्थेच्या वतीने मदतीचा हात देण्यात आला. कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट निरंजन वसंतराव डावखरे यांच्या वाढदिवसानिमित्त हा स्तुत्य उपक्रम कोपरीतील सारथी साधना केंद्रात राबवण्यात आला. केंद्रातील दृष्टीहीन विद्यार्थ्यांना ब्लूटूथ उपकरणांचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाला ठाणे शहराचे जनसेवक आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, ज्येष्ठ माजी नगरसेवक नारायण पवार, मनोज शिंदे, परिवहन सदस्य विकास पाटील, राजेश गाडे, संजय आहुजा, आई प्रतिष्ठानचे सदस्य रोहित कवे, अवधूत कदम, विद्याताई कदम, इसामुद्दीन शेख इत्यादींसह रोटरी क्लबचे अनेक पदाधिकारी, मान्यवर उपस्थित होते. दृष्टीहीन विद्यार्थ्यांना स्वतःच्या पायावर उभे राहता यावं यासाठी ठाणे पूर्वेकडील ठामपा राऊत शाळेमध्ये Rotary Club of Thane Lake City संचलित सारथी साधना केंद्र चालवले जातं. या केंद्रामध्ये एकूण एकशे पासष्ट दृष्टीहीन विद्यार्थी तंत्रशिक्षण घेतात. या विद्यार्थ्यांना सहज संवाद साधता यावा याकरिता कृष्णा भुजबळ याकरिता कृष्णा भुजबळ यांच्या आई प्रतिष्ठानने आमदार निरंजन डावखरे यांच्या वाढदिवशी ब्लूटूथ इलेक्ट्रिक उपकरणाचं मोफत वाटप केलं. या सोहळ्यात प्रारंभ केंद्रातील अंध विद्यार्थ्यांनी आमदार डावखरे यांचं औक्षण करीत वाढदिवसाचे अभिष्टचिंतन केलं. यावेळी बोलताना आमदार डावखरे यांनी वाढदिवसानिमित्त सामाजिक भान जपून आई प्रतिष्ठानने समाजात वेगळा पायंडा पाडल्याचं सांगितलं. तर आमदार केळकर यांनी डोळस व्यक्तींना जे दिसत नाही ते दृष्टीहीनांना कळतं, इतका त्यांचा बुद्ध्यांक प्रगल्भ असतो, त्यांना या उपकरणाचा लाभ होईल असं सांगितलं. पुढे बोलताना त्यांनी कोकण पदवीधर मतदारसंघाला आमदार निरंजन डावखरे यांच्या रूपाने शांत व संयमी नेतृत्व लाभल्याचं नमूद करून त्यांची अशीच उत्तरोत्तर प्रगती वृद्धिंगत हो अशा मनस्वी शुभेच्छा दिल्या.